दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Bhima Nira खोऱ्यातील आज पडलेला पाऊस, घाटमाथ्यावरचा पाऊस यासह कोणकोणत्या धरणामधनं सध्या पाणी सोडलं जातंय याची माहिती. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. भीमा खोऱ्यामध्ये आजही अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. भामा आसखेड प्रकल्पावर एकशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. वडीवळीवर एकशे अडुसष्ट, आंध्रा प्रकल्पावर एकशे एक्कावन्न, पवनावर एकशे सदुसष्ट, कासारसाई प्रकल्पावर शंभर, मुळशीवर एकशे साठ, टेमघर धरणावर एकशे सत्तर, वरसगाववर एकशे बत्तीस, पानशेतवर एकशे एकोणतीस तर खडकवासला धरणावर चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर घोड उपखोऱ्यातही पाऊस झालेला आहे. वडदवर पासष्ट, डिंबेवर अठ्ठेचाळीस, घोडवर चौतीस, पिंपळगाव जोगेवर सत्तावीस, माणिकडोहवर तेवीस, येडगाववर दहा तर वडदवर पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कळमोडी प्रकल्पावर ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे. निरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर पंच्याहत्तर, निरा देवघरवर एकशे चौऱ्याहत्तर, भाटघरवर एकोणसाठ, वीरवर चौतीस, नाझरे प्रकल्पावर वीस तर उजनीवर आठ मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान वरील जे धरणातनं धरणातनं पाणी सोडलं जातंय ते असं आहे. कलमोडी धरण हे धरण जे आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे आणि यामधून दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं पाणी सोडलं जातं. हे पाणी चासकमान धरणातनं धरणामध्ये जातं. दरम्यान चासकमान प्रकल्प जो आहे तोही आता जवळपास त्र्याऐंशी टक्के भरलेला आहे. त्यामुळे या ध आणि पावसाचं प्रमाण पाहता या धरणातून सहा हजार तीस क्युसेकनं पाणी सोडलं जातंय. हे पाणी थेट उजनी धरणामध्ये येतं. वडिवळे धरणातून दोन हजार एकशे बहात्तर क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. इंद्रायणी मार्फत हेही पाणी उजनीमध्ये येतं. कासारसाई धरणातून सोळाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे तर मुळशी प्रकल्पातून दहा हजार सातशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. हे या दोन्ही धरणातलं पाणी बंड गार्डन मार्फत उजनीमध्ये येतं. खडकवासला प्रकल्पातला विसर्ग जो आहे तो कमी करून तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान निरा खोऱ्यामध्ये जी धरण आहेत, गुंजवणी प्रकल्पातून तीन हजार चाळीस क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे तर वीर धरणामधला विसर्ग आता कमी करण्यात आलेला आहे. निरा नदीमध्ये सोडण्यात आला तो चार हजार सहाशे सदतीस क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. काल रात्री हा विसर्ग एकसष्ट हजार क्युसेक होता तर आज सकाळी तेरा हजार क्युसेक होता. आता आठ वाजता तो कमी करून चार हजार सहाशे सदतीस क्युसेक करण्यात आला आहे. त्यामुळे नीरा नदीची आणि भीमा नदीची पाणी पातळी कमी होण्यास मदत होणार आहे. दरम्यान पुणे बंड गार्डन येथील जो विसर्ग आहे, पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे आता तो कमी होऊन एक्केचाळीस हजार पाचशे एकाहत्तर क्युसेक इतका झालेला आहे. कारण खडकवासला धरणातनं जे पाणी सोडलं जाते ते कमी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुणे भागातला पाऊसही कमी झालेला आहे. दौंड जवळ उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक ही एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक इतकी आहे आणि सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण जे आता वजा एक पॉईंट सहा टक्के आहे ते सकाळी साडेनऊ वाजल्यापासून उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास मदत सुरुवात होणार आहे.
भीमा खोऱ्यातील धरणांचा जर विचार केला, कोणकोणती धरणं किती भरली, तर पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते शून्य टक्के आहे. माणिकडोह धरण जे आहे ते तीस टक्के भरलेलं आहे. येडगाव त्रेसष्ट पॉईंट चौतीस टक्के भरलं आहे. वडस चौसष्ट पॉईंट बहात्तर टक्के, डिंभे एकसष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के, घोट तेवीस पॉईंट दहा, विसापूर बावीस पॉईंट चौऱ्याऐंशी, चिलेवाडी एकोणऐंशी पॉईंट छत्तीस, कळमोडी शंभर टक्के, चासकमान त्र्याऐंशी पॉईंट बत्तीस टक्के, भामासखेड बासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के, वडिवळे चौऱ्याऐंशी पॉईंट त्र्याहत्तर, आंध्रा एकोणऐंशी पॉईंट पस्तीस टक्के, पावना एकोणऐंशी पॉईंट एक्केचाळीस टक्के, कासारसाई सत्याऐंशी पॉईंट छत्तीस, मुळशी एकोणऐंशी पॉईंट चौतीस, टेमघर सत्तर पॉईंट पंच्याऐंशी, वरसगाव बहात्तर पॉईंट पंच्याऐंशी, पानशेत चौऱ्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी, खडकवासला धरण बासष्ट पॉईंट ब्याण्णव धरण टक्के भरलेलं आहे. निराखोऱ्यातील गुंजवणी धरण सत्तर टक्के भरलेले, निरा देवघर त्र्याहत्तर पॉईंट तेरा, भाटघर त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न, वीर ब्याण्णव पॉईंट शहाऐंशी, नाझरे शून्य टक्के, तर उजनी वजा एक पॉईंट सहा टक्के आहे. उजनी धरण हे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होणार आहे आणि या धरणात येणारी आवक पाहता हे धरण वेगानं वधारणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.